आता ही ज्वारी ज्वारी आपल्याला काढली पाहिजे. कशी झाली ज्वारी बघ बरं.
हा,
बरंच दिवस झाले.
पक्षी
पक्षी तू हाणायची तिकडे येत नाही. हा, तुला कळत नाही कसं झालं ही काय नका एवढं तरी होईल होईल ना काहीतरी. हा,
हो. अहो काका, एक लक्षात नाही, किती दिवस झालं आपली शूटिंगच बंद पडली.
काय रे? शूटिंग बंद पडली आणि तुला हे काय माहित नाही का?
हा. काय?
आपले आता जेवढी शूटिंग आपली बंद नाही, काही तांत्रिक अडचणीमुळे बंद पडली होती.
हा.
मग आता आपण क- चालू करायची का?
हा.
माझं बी झालं चांगलं क्लिअर आता. हा.
तर काय नुसतं हँग हँग करते, गाडी चालवताय ना काय ना. चालली की असेल, मला येते की गाडी चालवायला. चालली की चालली की.
तुझ्या गाडीनं पाय पुरतात का तुझं? गाडी बसला या
चॅन लावली म्हणून बाबा.
जायचे या. हा, लय दिवसातून बोलावले म्हणजे मटण करते, अमकं करते, फलाने करते, मला बोलावले. आता जावं लागेल मला कसल्या.
कुरवडं घालायचं आणि खरावडं घालायचं दिवस झाले आता माझे.
मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
कळलं का? एवढं बिजी बिजी होऊन बरं कुठे चाललाय तुम्ही?
अरे का काय बोलतोय असला का?
काय?
अला का तू वागतोयस काय, बोलतोयस काय? मी तुझ्या मी तुझ्या बापासारखा आहे, तुम्हाला असं
कपडे घालून वागतोय. बघू. तुम्ही पाय नाही चालताय.
चालतोय पायाने.
हा?
अला का
गजब बेइज्जती है.
लका हे ढकलतोय लका लका तू काय करू?
काय ढकलतोय म्हणजे मग बापासारखा का म्हणला मला?
आणि मग काय कुणासारखा?
बापासारखा बापासारखा म्हणला. हॅलो, ॲम्ब्युलन्स पाहिजे ॲम्ब्युलन्स.
सायकल ॲम्ब्युलन्स घेऊन आलो.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
लगेच सायकल ॲम्ब्युलन्स बघा. ॲम्ब्युलन्स म्हणजे ॲम्ब्युलन्स.
बोकाडू झाला का गेला?
जेवण जाईल की पाणी का पाणी?
बघू. पाणी पाणी नाही ना आता.
ॲम्ब्युलन्स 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 बोल.
क्या सीन है, वाह क्या सीन है।
घ्या ना पुढं.
आता इथं गुराचा दवाखाना
अरे कहना क्या चाहते हो?
आहे, त्यात ऍडमिट ऍडमिट करू चला.
या गुराचा असो नाही कुठला झालाय बुसरता बोकड्याला.
चला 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 चला.
हा काय अडचण नाही.
या. आवाज द्या, आवाज द्या, आवाज द्या. मग मग कसा काय चक्कर येऊन पडला होता?
आता बरं होते. पडलो होतो.
कसा पडला?
चक्कर आल्यावर काय करायचं?
चक्कर आली बक्कल नाही हाय का नाही बघू.
हो. नाही ना, बघ ना बघ.
लगा करुडा लावलाय वाटतं तू तर.
हो.
लका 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 तर वाटतंय तुला नक्की आता आणि कापायचंय तुला इथं आता फुल आता न्या बसून.
हा, बरोबर. हा हा. नाही ना, आता बरं वाटतंय.
हा.
चला.
चला चला. तुला पडाय बिडाय.